नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
हजरत सैलानी बाबा दरगाहचे मुजावर जुबेर बिनसाद यांच्या अंत्यदर्शनासाठी हिंदू मुस्लिम भाविकांची अलोट गर्दी. हजरत सैलानी बाबा दरगाहचे मुजावर जुबेर बिनसाद यांचं अतिशय कमी वयात हृदयविकाराच्या झटक्याने दुःखद निधन झाले. जुबेर बिनसाद हे अतिशय मनमिळाऊ व कुणाच्याही मदतीला धावून येणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांच्या अंत्यविधीस हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व स्तरातील मान्यवर तसेच त्यांचा भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होता. अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध हजरत सैलानी बाबा दरबार श्रीरामपूर यांचे खादिम सैलानी बाबा यांचे शिष्य, गादीचे वारस अशी जुबेर बिनसाद यांची ओळख होती. ते गेल्या त्यांच्या वीस वर्षाच्या वयापासून हजरत सैलानी बाबा दरबारात सेवा देत होते. आज रोजी त्यांचे वय अडोतीस वर्ष होते. अनेक गोरगरिबांची कामे सैलानी बाबांच्या आशीर्वादानं त्यांनी पूर्ण केली. हजरत सैलानी बाबा दरगाहच्या वतीने अनेक धार्मिक सामाजिक उपक्रम राबविण्याचा त्यांचा हातखंडा होता. हजरत सैलानी बाबांचा उरूस भरविणे, मोहरम भंडाराचं आयोजन करणे, कव्वाली कार्यक्रम आयोजित करणे, सामाजिक एकतेचा संदेश देणारे उपक्रम राबविणे अशा उपक्रमाचं ते आयोजन करत असत. त्यांचा मनमिळावू स्वभाव असल्यामुळे त्यांचा भक्त परिवारही मोठा होता. अतिशय कमी वयात हजरत सैलानी बाबांची सेवा करत असतात. त्यांना सकाळी सहा वाजता मॉर्निंग वॉकला जाण्यासाठी निघाले असता हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यातच त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाचं वृत्त समजताच विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी बिनसाद कुटुंबियांना धीर देऊन त्यांचं सांत्वन केलं. त्यांची अंत्ययात्रा सैलानी बाबा दरगाह येथून काढण्यात आली. या अंत्ययात्रेत मोठ्या संख्येनं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्व धर्मातील लोक प्रथमच श्रीरामपूर शहरात एकत्र अंत्यविधीस दिसून आले. यात भाविक भक्तगणांचा जनसागर श्रीरामपूरकरांना पाहावयास मिळाला. श्रीरामपूर येथील कब्रस्थान येथील दफनभूमीत त्यांच्यावर दफनविधी करण्यात आला. त्यावेळी अनेकांनी आपल्या भावना श्रद्धांजलीच्या रूपानं प्रकट केल्या. हजरत सैलानी बाबांचे मुजावर जुबेर बिनसाद यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, पाच भाऊ, भाऊजया असा परिवार आहे. TIRANGA NEWS व बिनसाद न्यूजचे संपादक अस्लम बिनसाद तसेच मोटार वाहन व्यावसायिक सलीम बिनसाद व अबू बॅग हाऊसचे संचालक कलीम बिनसाद यांचे ते बंधू होत.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.